श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त आयुष्याची माती करणाऱ्या या छत्तीस सवयी आजच सोडा नेहमी कोणाच्या तरी धाकात राहणे कामासारखी कामे करणे सोडून द्या स्वतःची वेगळी ओळख निर्माण करा सतत चिंता आणि काळजी करू नका आयुष्य खूप सुंदर आहे ते आनंदाने जगा सतत तिची चिंता आणि काळजी करून तुम्ही आजार पण मागे लावून घेतात विशेषतः चिंता आणि काळजीमुळे स्त्रियामध्ये आजार जास्त वाढतात व्यसन माणसाची शारीरिक मानसिक आर्थिक आणि सामाजिक हानी करते ही हानी कधीही भरून न येणारी असते मनामध्ये न्यूनगड बाळगू नका स्वतःला कमी लेखण्याने स्वतःचा आत्मविश्वास कमी होतो आत्मविश्वास कमी झाला तर तुम्ही समाजात आणि चार चौगामध्ये वावरू शकत नाहीत आळसामुळे आपले व्यक्तिमत्व कर्तव्य आणि बुद्धी नेहमीच मागे पडते आळस झटकून कामाला लागले तरच आयुष्यात पुढे जाणे शक्य असते शरीरातील खाजगी गोष्ट कधीच कोणाला सांगू नका नाहीतर लोक पाठीमागे तुमची मस्करी करतील तसेच वेळ प्रसंगी गैरफायदा देखील घेऊ शकतात नीट पारखल्याशिवाय कोणालाही जवळ करू नका लोकांवर ठेवलेला अंधविश्वास तुम्हाला अडचणीत उद्या आणू शकतो त्यामुळे आपल्या आयुष्यात येणारा प्रत्येक माणूस हा पारखून घ्यावा खरं आहे ना कधीच कोणाला जामीन राहू नका पोलीस स्टेशनची पायरी आपल्याला चढायला लागू नये याची काळजी नक्की घ्या तसेच आपल्याला आजूबाजूची लोक सज्जन आणि सदवर्तेनी असतील याचीही काळजी घ्यायला हवी श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त सतत तक्रार करणे रडणे बंद करा ते कोणालाही आवडत नाही तुमच्या अशा वागण्याने तुम्ही नकारात्मक विचार करणारे आहात असे दिसते तसेच तुमच्या आजूबाजूचे वातावरण देखील नकारात्मक होऊन जाते कोणावरही लगेच विश्वास ठेवू नका विश्वासघात होऊ शकतो कारण हे कलियुग आहे मित्रांनो स्वार्थाशिवाय कोणीही तुमच्याजवळ येणार नाही विनाकारण स्तुती करणारे जवळीक दाखवणारे यांचा सुप्त हेतू ओळखा हेतू ओळखला नाही तर तुमचे नुकसान होऊ शकते मित्रांनो तारुण्य एत अर्टन परंतु येत नाही म्हणून तारुण्यात बेछूट वर्तन करू नका सगळ्या गोष्टींचा आनंद घ्या परंतु कुठल्याही चुकीच्या कामात किंवा अडचणीत सापडू नका आपले आयुष्य बर्बाद झाल्याशिवाय राहत नाही तुमच्याकडे असणारे स्किल्स कधीही वाया घालू नका त्यांचा योग्य तो म बदला घ्या कारण फुकट मिळालेल्या गोष्टींची लोकांना किंमत नसते आपल्याला सोडून गेलेल्या व्यक्तींचा जास्त काळ शोक करत बसू नका जवळ आहे त्याची काळजी घ्या कारण काळ झपाट्याने पुढे चालला आहे आपणही काळासोबत चलायला हवे शोभ केल्याने आपल्याला आयुष्यातून निघून गेलेली व्यक्ती परत येत नाही म्हणूनच आपल्याजवळ जे आहे त्यांना जपायला शिका मित्रांनो मूर्ख लोकांच्या नादी लागू नका कारण आपला वेळ वाया जातो मूर्ख लोकांचा मालक होण्यापेक्षा शहाणा माणसांचे नोकर बनणे कधीही चांगले असते आयुष्यात रागात उचललेले पाऊल हे नेहमीच चुकीच्या दिशेने घेऊन जात असतं म्हणून नेहमी आपलं डोकं शांत आणि मन स्थिर करा कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करू नका अति सर्वत्र वर जेतं मग ते कुठल्याही बाबतीत असो आपली वागणूक असो किंवा आपले समाजातील वर्तन असो स्वतःच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडा आणि काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा रिस्क घ्या काम करा रिस्क घेतल्याशिवाय मोठे यश कधीच मिळत नाही मित्रांनो सोशल मीडिया टी व्हीवरील मालिका आणि चित्रपट यामध्ये दाखवलेल्या सगळ्याच गोष्टी खऱ्या नसतात पण त्या आभासी असतात हे कायम लक्षात असावे तुमचा पगार कधीच कोणाला सांगू नका तुमच्या पगारावरून लोक तुमची किंमत ठरवतात तुम्हाला किती मान सन्मान द्यायचा ते सुद्धा ठरवतात स्वतःला गरजेपेक्षा अधिक महत्त्व देऊ नका कारण स्वतःला गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिल्याने अहंकार निर्माण होतो आणि अहंकारामुळे दुर्गती सुरू होते मित्रांनो तुमच्या आणि तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यात येणारी माणसे नीट पारखा पारखण्यात चूक झाली तर आयुष्य बर्बाद झाल्याशिवाय राहत नाही म्हणून समजा आपल्या भावनांना योग्य वेळी वाट मोकळी करून द्यावी नाहीतर भावनांचा उद्रेक होतो किंवा भावनांना मनामध्ये साठवून ठेवल्यास मानसिक आरोग्य बिघडू शकते यामुळे आपणास अनेक अडचणीचा सामनासुद्धा करावा लागतो आर्थिकरित्या साक्षर बना नाहीतर कितीही पैसे आले तरी त्याची बचत आणि गुंतवणूक होणार नाही परिणामी परिस्थितीत आहे तशीच राहील देवावर विश्वास ठेवा माणुसकी कधीच सोडू नका आपण जपलेली माणुसकी म्हणजेच ईश्वर भक्ती होईल समाजामध्ये माणुसकीने वागलात तर कोणत्याही देवाला जाण्याची गरज पडणार नाही मित्रांनो देव आपल्या कर्मातच भेटत असतो वाईट सवयी जणण्याचे सर्वात मोठे कारण म्हणजे काय असतं माहीत आहे का आपली संगत नेहमी चांगल्या माणसांची संगत निवडा आपल्या आजूबाजूला नेहमी चांगले लोक असू द्या शिळ्या भाकरीला आणि तुटक्या चपल्याला कधीही नावं ठेवू नका कारण भाकरी आज शिळी आहे पण काल त्याच भाकरीने आपलं पोट भरलेलं असतं आणि चप्पल आज तुटली असेल पण तिने काल आपल्याला आधार दिलेला होता म्हणून आपल्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्ती फार मोलाची आहे आणि तिची किंमत ही वेळ आल्यावरच कळते हे लक्षात ठेवा जर एखादी व्यक्ती तुमच्याबरोबर वाईट वागली असेल तर लगेच नातं तोडण्याची घाई करू नका थोडा वेळ द्या विचार करा नाही तर नंतर पश्चताप होईल आपल्या यशाचा रुबाब आई सोमर करू नका कारण त्यांनी आयुष्यभर मेहनत करून तुम्हाला जिंकवलेले असते हे विसरू नका मित्रांनो जेव्हा पैसे नसतात तेव्हा झोप येत नाही या उलट जास्त पैसे येतात तेव्हा झोपेच्या गोळ्या खाऊन झोपावं लागतं आपल्या आयुष्याची रांगोळी होऊ द्यायची नसेल तर या गोष्टी आपल्या जीवनात आजच लागू करून घ्या काम क्रोध लोक मद मोह मत्सर हे माणसाचे शत्रू आहेत यापासून स्वतःला कसे वाचवता येईल हे बघा वायफट खर्च करू नका नको असलेल्या गोष्टी खरेदी करून पैसे वाया घालवू नका आपल्या पत्नीशी प्रामाणिक रहा, आपले संसारिक आयुष्य आपल्यालाच हाताने उद्ध्वस्त करू नका मित्रांनो उधार दिलेले पैसे परत मागण्यास लाज बाळगू नका तुम्ही पैसे उधार देऊन ते मागण्यास तुम्हाला संकोच वाटला तर तुमचे पैसे बुडाले म्हणून समजा वेळोवेळी व्यक्त व्हा तुम्ही आतल्या आत जर स्वतःचा कोंडा मारा केला तर तुमचं मानसिक आरोग्य बिघडण्याची शक्यता असते मित्र बनवा कुटुंब जपा आणि स्वतःलाही जपा मित्रांनो दररोज विविध सकारात्मक विचारासह आपण भेटत असतो तुमचे जीवनही असे सकारात्मक विचारांनी भरून जावो तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुख समृद्धी लाभो हीच ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो मित्रांनो आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील तर कृपया करून ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या आनंदी स्वामी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुन्हा भेटूया नवीन विचारासह तोपर्यंत धन्यवाद आणि हो जाता जाता कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका तोपर्यंत धन्यवाद